chhatrapatisambhajimaharajjayanti आणि संभाजी आरमारच्या 17व्या वर्धापन दिनानिमित्त शिवशंभू गर्जना फोक म्युझिकल मराठी शिवगीतांचे कॉन्सर्ट आयोजित केला आहे. संघटनेच्या मागील 17 वर्षाच्या वाटचालीला शुभेच्छा व शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. निमंत्रक श्रीकांत बापू डांगे, संस्थापक अध्यक्ष संभाजी आरमार. स्थळ आणि वेळ नार्थकोट मैदान, सोलापूर. रविवार दिनांक 18 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजता. विसरू नका, आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. छत्रपती संभाजी महाराज नागरी सहकारी पतसंस्था सोलापूर. संभाजी महाराज जयंतीनिमित्त 11% व्याजदर. ज्येष्ठ नागरिक ठेवीदारांना प्रति महिना घरपोच व्याज मिळण्याची सुविधा उपलब्ध. मासिक ठेव, पिग्मी ठेव, लक्षाधीश ठेव योजना. वाहन कर्ज, सोने तारण कर्ज, जागा तारण कर्ज, वैयक्तिक कर्ज. पत्ता 330 पूर्व मंगळवार पेठ, कुंभारवेस, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8329279227.